नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वर्ग कोकणच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आता आपण चाललोय चिपळूणला आणि आपलं मथुर येणार आहे, अं, राहुलभाई पाटील यांचा काळीच मथुर, त्यालाच आपण बघण्यासाठी चाललोय. आता आपण गाडीमध्ये आहोत आणि आपल्यासोबत आहेत हा एक वाडीतला मित्र सोहम, इकडे भाऊदा आहे, इकडे आतिश.
त्याचं नाव अतिश आहे. मथुर मथुर आलाय मथुर, बिनजोडचा बेताज बादशाह.
मला आता डायरेक्ट जाऊया तिकडे, भेटूया आता तिकडे डायरेक्ट. तर मित्रांनो, आले आल्याच आता मथुर पण अं, गाडीतनं उतरलाय आणि आता त्याची मिरवणूक चालली मैदानाकडे. पूर्ण ट्रॅफिक जाम झाले. बघा मथुर, आपल्याला मथुर पण दिसलाय आता. जो तो येतोय तो व्हिडिओच करतोय, खिशातनं मोबाईल काढून नुसते व्हिडिओच करतायत. इकडे भाऊदा पण गेलाय तिकडे कॅमेरा घेऊन व्हिडिओ काढायला. नाही गर्दीतनं काही व्हिडिओ काही निघत नाही, त्यामुळे आम्ही बाहेरच थांबलो, बाहेरनंच व्हिडिओ करूया. हे बघा मथुर, बिनजोडचा बादशाह मथुर चाललाय. पहिल्यांदा बघायला भेटले आपल्याला मथुरला. नाही तर एरवी आपण अं, शर्यतीमध्येच अं, मोबाईलवर किंवा असा फोटो बघून बघतो, पण आता प्रत्यक्षात अं, डोळ्यांनी पाहता येईल मथुरला. तर मथुर मथुरसाठी गर्दी भरपूर जमले, फोटो काढायला पण नव्हता भेटत, तरी आपण प्रयत्न केला व्हिडिओ काढण्याचा. एवढी पब्लिक आली.
कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रात्री आठ वाजता
मथुर, हा
रात्री आठ वाजेपर्यंत
मथुरची नजर बघा कसले.
हा महोत्सव फक्त तीन दिवस आहे.
मथुरच्या इकडे खालच्या साईडला मथुर बघतोय बघ, त्या साईडला आहे खालती.
तर आपण जवळ आलोय मथुरच्या, तुम्हाला दाखवण्यासाठी गर्दीतून.
हा
बघा कशी नजर आहे, एक टक लावून बघतोय
नाही, रांडीच्या बाहेर नाही, तिथं बाहेरच आहे.
मथुर.
आहेस कुठं तो सांग मला, तू सांग कुठं आहेस तू. रांडी, अरे मथुरच्या तोंडासमोर उभा आहेस, पाठी आहेस की पुढं आहेस तो सांग. दुसऱ्या लाईनला आहेस, तिसऱ्या. हा मग तिथे जा, आम्ही तुझ्या जवळच आहे तिथे.
त्यांनी पाण्यात मिक्स करत.
तू दिसत नाहीस मला, मी तुझ्या जवळ आहे. इथंच कोपऱ्यातच आहे. ह्या स्टँड वर चढू, थांब दाखवतो आता स्टँड करून वरती जातोय धावत.
मथुर.
मी जातोय रांडचे. हा
चुकून गेला.
पण जायचा प्रयत्न करतोय, जरा थांब. नाही अरे नाही बोलला, मी इथंच आहे रे बुवा. मी कुठं जा मग.
पाणी पी सार.
तो राहुलदा कुठे गेलाय तू मला माहित नाही, मी इथं आहे. हा अरे हा बाबा.
तर आता आपण गा गावचं घर बघायला जातोय. बाहेरनंच कसलं मस्त वाटतं एकदम, अं, मातीचं घर आहे, डबल मालेचा. ते चपला वगैरे काढले. गावचं घर, या घराचं नाव आहे समाधान. आणि खरंच आतमध्ये गेल्यावर समाधानच वाटतं आपल्याला. म्हणजे आता आपण आतमध्ये जाऊयात ना. ही पहिले पडवी, एकदम पूर्ण मातीचं घर आहे मस्त पैकी. इथं स्पीकर वगैरे, रेडिओ वगैरे ठेवलेला आहे आतमध्ये. आता आपण हॉलमध्ये आतमध्ये जाऊया. इथेच आता इकडे देवघर आहे, तिथे आता आपण इकडे जाऊया आतमध्ये.
तुझी घरं बघायला भेटत नाही.
बघा इथं देवघर आहे,
बघायला. हा नाही,
एकदम जुना एकदम होतं ना, कोकणातलं जसं घर असतं तसंच देवघर सुद्धा बनवलेलं आहे इथं.
आपणच आता सगळं जुन्या पस्ती घरं बिरं सर्व पत्र्याची.
आणि खूप छानपैकी असा घर दाखवलेलं आहे. ते इकडे स्वयंपाकघर आहे, असं बघण्यासारखी गोष्ट आहे, खूप भारी बनवलेलं आहे घर. पाठची पडवी पूर्ण लाकडाचं आहे, वरती सगळं जेवढंसं सामान म्हणजे बसवलेलं आहेत ना, कौलं, लाकडं आणि मातीपासनं भिंती वगैरे असे बनवलेले आहेत. हे आतमध्ये एक रूम आहे झोपण्यासाठी, कॉट. आणि ह्याला आपण ओळखतो ही उखळ वगैरे आहे ती.
तर आपण इथं थोडा वेळ विश्रांती करूया. इथे खुटी वगैरे लावलेली आहे जुनी अशी. तर आपण जरा बसलो. खूप भारी घर बनवलेलं आहे, एक नंबर. तर इथं आम्ही फोटोशूट वगैरे चालू केलं आहे. तर आता फोटोशूट वगैरे होईल आपले. तर आपण तुम्हाला आता इकडनं देवघर दाखवतो. बघा, देवघर इथनं पण दिसतो खिडकीतून. मस्त, एकदम मस्त केलेलं आहे एकदम. लाकडाची वगैरे बाऱ्या वगैरे आहेत, मस्त जुनी एकदम दाखवलेलं आहे, पारंपरिक घर दाखवलेलं आहे. इकडे एक दरवाजा आहे, तो डायरेक्ट पुढच्या पडवीतून आतमध्ये यासाठी आहे. इकडे चूल वगैरे आहे. एकदम आपलं जसं घर असतो ना कोकणातला, त्या टाईपचं दाखवलेलं आहे. ही पाठची पडवी. इथे परत आम्ही फोटोशूट चालू केलं. इथे आता फोटोशूट वगैरे पोस्ट वगैरे देत आहेत. पाठीमागे छोटंसं आवड वगैरे असं दाखवलेलं आहे. चिक्कू वगैरे जेवढे काय झाडे आहेत ते लावलेले आहेत. तर आम्ही इथनं बाहेर आलो आणि बाहेर येताना इथे वासुदेव वगैरे जेवढे सगळे आपले ते असतात ना ते दिसले इथे. निघालेलोच होतो तेवढ्यात आम्हाला इथे आपल्या कळकापासून तयार केलेला, बांबूपासून तयार केलेला घर दिसला. तोही बघण्यासाठी आम्ही आतमध्ये गेलो. इथे पण फोटोशूट केले. एक नंबर बनवलेला आहे घर. हे बघा, असं कृषी प्रदर्शन आहे आतमध्ये.